नमस्कार मंडळी, मी अनिता तुमचं खूप सारं स्वागत करते. नवरात्रीमध्ये आपण घरात घट बसवतो. घटाला देवीचं स्वरूप मानून आपण 9 दिवस त्या 9 रूपांची देवीची पूजा करत असतो. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाची म्हणजे कुलदेवीची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी ही आपल्या कुलाचे रक्षण करणारी देवी असते, तसेच दुर्गा देवी देखील आपलं रक्षण करणारी असते. म्हणून आपण देवीला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीमध्ये आपल्याला देवीची ओटी भरायची असते. देवीची ओटी भरल्याने आपल्या प्रत्येक मनोकामना देवी पूर्ण करत असते. तर बघा, आणि देवी आईला आपण आई म्हणतो, ती आपल्या कुळाचं रक्षण करते. त्यामुळे आपण जर योग्य तो मानपान आपल्या देवी आईला दिला तर नक्कीच देवी आई आपल्या मनातील सर्व इच्छा ही पूर्ण करत असते आणि त्याचबरोबर आपल्या कुळाचं रक्षणसुद्धा करत असते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत काय आहे, त्याचबरोबर ओटी भरताना त्यामध्ये एक महत्त्वाची वस्तू तुम्हाला ठेवायची आहे. ती महत्त्वाची वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतेच, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना आपापल्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. चला तर मंडळी, लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपण सर्वात पहिले जाणून घेऊयात की आपण नवरात्रीमध्ये देवीची ओटी कधी भरू शकतो. तर पहा, आपण संपूर्ण नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही देवीची ओटी भरू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल किंवा जेव्हा तुमची इच्छा झाली की चला आता आपण कुलदेवीच्या मूळ स्थानी जाणार आहोत, तेव्हा तुम्ही ओटी भरू शकता. किंवा घरीसुद्धा तुम्ही जेव्हा तुम्हाला वाटलं की आज आपण देवीची ओटी भरावी त्यावेळेस तुम्ही ओटी भरू शकता. परंतु बघा, आपला धर्मशास्त्रानुसार नियम काय सांगतो, तर बघा, तसं जर पाहिलं ओटी ही नेहमी पाठवणी करताना भरली जाते. आणि तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर बघा, जेव्हा गौरी गणपती बसतात तर तेव्हा आपल्या घरी गौरी बसवल्या जातात, तेव्हा आपण त्यांची ओटी नेहमी पाठवणी करण्याच्या वेळीच आपण त्यांची ओटी भरत असतो. तसेच जेव्हा पण लग्न झालेल्या मुली सासरवरून माहेराला येतात, 4 दिवस राहून त्या निघाल्या की त्यांची पाठवणी करताना त्यांची ओटी भरली जाते. तर पहा, थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्याकडे जे कुणी एका दिवसासाठी जी पाहुणी येते आणि तिला आपण तिची पाठवणी करताना किंवा आपण तिला जेव्हा तिची जाण्याची वेळ येते आपल्या घरून, तेव्हा तिची पाठवणी करताना आपण तिची ओटी भरत असतो. त्यामुळे आपण सुद्धा आपल्या कुलदेवीची ओटी 7व्या माळीपासून पुढे भरावी. तर आता ओटी भरण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर बघा, ओटी भरण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला देवीसाठी वस्त्र म्हणजेच त्या ताटामध्ये तुम्हाला साडी घ्यायची आहे. जर तुम्ही देवीला साडी अर्पण करणार असाल तर तुम्ही साडी घ्या किंवा ब्लाऊज पीस ठेवला तरीसुद्धा चालेल. पण बघा, आपण जेव्हा ओटी भरतो तर त्यामध्ये साडीला फार महत्त्व आहे आणि आपल्या जर पहिल्या धार्मिक शास्त्रानुसार जर बघितलं तर देवीला ही नऊवारी साडीचीच ओटी भरली जाते. तेव्हा आपल्या पारंपरिक पद्धतीनुसार देवीला ही सुती किंवा रेशमी काठ असलेली साडी तुम्ही ओटीमध्ये ठेवायची आहे. तर बघा, यामागे सुद्धा धार्मिक शास्त्र आहे, त्यामुळे आपल्याला ही अशा प्रकारची साडी आपल्याला ठेवायची आहे. म्हणजे आपण अशी एकदम साधी आणि टेरिकोटमधली साडी ही देवीची ओटी भरण्यासाठी ठेवू नका. एकतर तुम्ही काठपदरी साडी ठेवू शकता किंवा तुम्ही त्या साडीचं सूत सुती आणि रेशमी असावं. कारण बघा, धार्मिक मान्यतेनुसार देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व त्यांना धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये या धाग्यांमध्ये अधिक असते. म्हणून देवीची ओटी भरण्यासाठी साडी निवडताना ती काठपदरी असावी किंवा ती सुती असावी. त्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो तर बघा, आपण ओटी भरण्यासाठी साडी निवडताना साडीचा रंग लाल, हिरवा, पिवळा, केशरी असा घ्या. मात्र चुकूनही काळ्या रंगाची किंवा निळ्या रंगाची साडी तुम्हाला ओटी भरण्यासाठी घ्यायची नाही. आता आपण ओटी भरण्यासाठी सर्व साहित्य एकत्रच करणार आहोत. तर ते एका ताटामध्ये साडी ठेवा, तिच्यावर तुम्ही म्हणजे चोळीचा खण ठेवायचा आहे. तर बघा, आता हल्ली आपल्याला साड्यांमध्येच ब्लाऊज पीस मिळतात, तेव्हा तुम्हाला वेगळा असा ब्लाऊज पीस ठेवण्याची तिथे गरज नाही. परंतु ज्या साडीला जर ब्लाऊज पीस नसेल तर अशा वेळेस तुम्ही वेगळा इथे ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही वेगळा ब्लाऊज पीस तिथं ठेवला तर त्याचा रंगसुद्धा तुम्हाला शुभ निवडायचा आहे. म्हणजे लाल, पिवळा, केशरी, सोनेरी असे तुम्हाला जे शुभ कलर आहेत तर अशा वेळेस तुम्ही अशा शुभ कलरचा ब्लाऊज पीस वेगळा असा ठेवू शकता. परंतु जर साडीतच असेल तर तुम्हाला वेगळा ब्लाऊज पीस ठेवण्याची गरज नाही. तर बघा, त्यानंतर तुम्हाला ओटी भरण्यासाठी एक फळ हवं असतं. तर बघा, आपल्या धर्मशास्त्रामध्ये श्रीफळाला अतिशय असं महत्त्व आहे. तेव्हा तुम्हाला दुसरी वस्तू ही श्रीफळ ठेवायची आहे. म्हणजेच तुम्हाला आणि श्रीफळ तुम्हाला अशा प्रकारे ठेवायचं की देवीकडे तुम्हाला शेंडीचा भाग येईल अशा प्रकारे तुम्ही त्या देवीच्या ओटी भरायच्या साहित्यामध्ये नारळ अशा प्रकारे ठेवा की तुम्हाला जो टोकदार भाग असतो तो आपल्याकडे ठेवायचा आणि शेंडीचा भाग हा देवीकडे करायचा असतो. त्यानंतर त्यावर तुम्हाला हळदी कुंकाच्या ज्या बारीक बारीक डब्बी भेटतात त्या ठेवा किंवा तुम्ही एका कागदामध्ये थोडंसं हळदी कुंकूसुद्धा बांधून त्यात ठेवा. त्यानंतर तुम्हाला हळकुंड ठेवायचं आहे. बघा, हळकुंड घेताना तुम्हाला लेकरूवाळं हळकुंड असं म्हटलं जातं, तर तुम्ही जिथे ओटीचं सामान मिळतं त्यांना सांगून लेकरूवाळं हळकुंड हे मागायचं आहे आणि तेच घ्यायचं आहे. म्हणजे बघा, लेकरूवाळं हळकुंड हे लांब असतं आणि त्याला जसं अद्रकीला जसे असे फाटे असतात तर त्या प्रकारे त्याला तसे थोडेसे फाटे असतात. तर बघा, यानंतर तुम्हाला 5 किंवा 7 बांगड्या घ्यायच्या आहेत आणि बांगड्यांचा रंगसुद्धा तुम्ही एकतर लाल घेऊ शकता किंवा तुम्ही ओटी भरण्यासाठी हिरव्या रंगाच्या बांगड्यासुद्धा निवडू शकता. तर बघा, त्यानंतर आपल्याला गजरा किंवा वेणी घ्यायची आहे. त्यानंतर देवीला घालण्यासाठी हार, त्यानंतर काळ्या मण्यांची एक पोतीचा पदर किंवा मंगळसूत्र, आरसा, तांदूळ आणि खडीसाखर देखील यामध्ये असावी. आता हे सर्व साहित्य ओटी भरण्यासाठी म्हणजे आवश्यक आहे. तर बघा, अनेक जण त्यामध्ये 5 वाणसुद्धा ठेवतात. त्यामध्ये हळकुंड, एक श्रीफळ म्हणजे ते तर आपण आधीच घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सुपारी, खारीक, बदाम याचासुद्धा समावेश केला जातो. तर बघा, आता याच्याशिवाय ओटी भरल्या जाऊ शकत नाही किंवा ती ओटी ही अपूर्णच आहे. तर ती महत्त्वाची वस्तू म्हणजे त्या आपल्याला ओटीमध्ये आपल्याला पानाचा विडा ठेवायचा आहे. तर बघा, पानाचा विडा ठेवल्याशिवाय ही ओटी ही अपूर्ण असते, त्याला तांबूळसुद्धा असं म्हटलं जातं. तर बघा, हा विडा तयार करताना आपण जसा खाण्यासाठी विडा तयार करतो ना तसाच हा विडा बनवायचा असतो. मात्र त्यामध्ये तंबाखू आणि सुपारीचा समावेश नसावा. त्यामध्ये विलायची किंवा बडीशेप घातली तरी चालेल, परंतु तंबाखू आणि सुपारी ही तुम्हाला ठेवायची नाही, म्हणजे त्या विड्यामध्ये घालायची नाही आहे. तर बघा, आता ओटीचं हे सर्व सामान एकत्र करून झाल्यानंतर तुम्ही ओटी भरताना देवीला सगळ्यात पहिले तर तुम्ही हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर त्यामध्ये ओटीचं सामान घेतलं आहे ते संपूर्ण ताट किंवा तुम्ही जे परातीत ठेवलं असेल तर ती परात हे सर्व उचलून घेतल्यानंतर ते आपल्या स्वतःच्या छातीसमोर येईल अशा पद्धतीने देवीसमोर उभं राहून ते सामान असं उचलून देवीच्या चरणाचा खाली स्पर्श करून त्यानंतर पुन्हा आपल्या छातीसमोर घेऊन आपल्याला देवीला मनापासून नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती सुद्धा देवी आईला तुम्ही यावेळेस सांगू शकता. कारण बघा, आपल्याला देवी आईला ही देवी ही घटी बसलेली असते, त्यामुळे आपल्याला देवीला हलवायचं नसतं. तर फक्त तुम्हाला चरणाचा थोडासा स्पर्श करून ते सामान पुन्हा आपल्या छातीजवळ घेऊन ते आपल्याला खाली ठेवायचं असतं आणि म्हणजेच आपल्याला ते देवीच्या चरणी अर्पण करायचे असते. तर बघा, त्यानंतर आपल्याला त्या ओटीच्या साहित्यावर आपल्याला तांदूळ हे करायचे आहेत. आपण ओटीच्या याच्यामध्ये तर घेतलेच आहेत, पण सेपरेट आपल्याला थोडेसे वाटीमध्ये जे तांदूळ घेतले आहेत ते सुद्धा तुम्ही पुन्हा त्यामध्ये टाकायचे आहेत. तर बघा, आणि ही ओटी भरली तर तुम्ही ही देवीची ओटी तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन जर तुम्ही भरली तर तुम्हाला बाकीचं कसलंच टेन्शन राहणार नाही. जिथे तुम्ही ज्या मंदिरामध्ये जाताल तिथले पुजारी तुमचं ते ओटीचं सामान त्यांच्या हातामध्ये घेतील आणि देवीच्या चरणाला लावून ते साईडला ठेवून देतील आणि तुम्हाला प्रसादरूपी तुम्हाला नारळ हे ते देतील आणि तो नारळ तुम्हाला घेऊन फक्त तो प्रसादरूपी फोडून खायचा असतो. पण जेव्हा तुम्ही काही कारणास्तव तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन जर तुम्हाला ओटी भरणं शक्य झालं नाही तर तुम्ही अगदी आपण जिथे घट बसवला आहे तिथेच तुम्ही देवीची ओटीही भरू शकता. आणि बघा, जर तुम्हाला कुलदेवीची मूळ स्थानी जाऊन ही ओटी भरणं झालं नाही तर तुम्ही घरातच जी ओटी भरणार आहात तर त्या साहित्याचं काय करायचं. तर बघा, जी साडी आहे ती तुम्ही स्वतः घालू शकता, कारण ती आपल्या कुलदेवीच्या आशीर्वाद स्वरूप असते. आपण ती देवी आईला अर्पण केलेली असते आणि तिचा आशीर्वाद स्वरूप ती साडी आपण स्वतः घातली तरीसुद्धा चालतं, किंवा मग तुमची इच्छा असेल तर अगदी एखाद्या गोरगरीब बाईला ती साडी तुम्ही दान म्हणून सुद्धा देऊ शकता. ती खूप आवडीने घालेल अशा व्यक्तीला तुम्ही ती साडी म्हणजे तिला देऊ शकता घालण्यासाठी. त्यानंतर तुम्ही ज्या बांगड्या देवीला अर्पण केलेल्या आहेत त्या तुम्ही सुद्धा घालू शकता. बघा, तुम्ही ओटी भरतानाच तुम्हाला माहिती आहे की तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानी जाणार आहात की तुम्ही घरीच ओटी भरणार आहात. जरी तुम्ही मूळ स्थानी जरी गेला ना तरी आपल्या हाताला ज्या साईजच्या बांगड्या लागतात त्याच तुम्ही देवीला सुद्धा अर्पण करू शकता. आणि घरी जरी तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा आपल्या हाताला येतील अशा साईजच्या तुम्ही बांगड्या त्या ओटीच्या सामानामध्ये ठेवा आणि त्या बांगड्या तुम्ही स्वतःसुद्धा वापरायला घ्या ओटी भरल्यानंतर. तर बघा, त्यानंतर जर तुम्हाला काही कारणास्तव त्या मोठ्या बांगड्या नाही आल्या आणि ओटीच्या सामानात ते छोट्याशाच येतात त्या बांगड्या जर आल्या तर अशा वेळेस तुम्ही त्या तुळशीलासुद्धा अर्पण करू शकता. त्यानंतर बघा, ज्या ओटीच्या सामानामध्ये जे तांदूळ आहेत ते तुम्ही त्याचा स्वतः भात शिजवून खाऊ शकता किंवा मग रोज तुम्ही थोडे थोडे तांदूळ ते पक्ष्यांना खाण्यासाठी सुद्धा खाऊ घालू शकता. तर बघा, आणि त्यानंतर जो नारळ आहे तो आपल्याला प्रसाद म्हणून फोडून तो तुम्ही खायचा आहे. अगदी तुम्ही खोबरं म्हणून जरी खाल्ला तरीसुद्धा चालेल किंवा त्याची एखादी गोड मिठाई बनवून खाल्ली तरीसुद्धा चालेल.
आता बघा, सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही ओटी भरता तर ती पूर्ण दिवस आणि रात्र तुम्हाला ती समोर ठेवून त्यानंतरच मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे सामान तुम्ही वापरायचं आहे. तर ह्या सर्व साहित्य तुम्ही हे घरी वापरू शकता. तर बघा, त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराजवळ जे गुरुजी राहतात किंवा तुमच्या घराच्या आसपास जे मंदिर आहे तर त्या मंदिरात जाऊन तुम्हाला त्या गुरुजींना किंवा म्हणजे तिथले जे ब्राह्मण आहेत त्यांना तुम्हाला कोरडा शिधा द्यायचा आहे. तर बघा, त्या कोरडा शिधा म्हणजे काय, तर त्यामध्ये काय काय साहित्य असावं, तर बघा, डाळ, गूळ, साखर, पीठ, शेंगदाणे, तांदूळ असे तुम्ही सर्व थोडं थोडं सामान, एक टाईमचं पूर्ण जेवण बनेल अशा प्रकारचं थोडं थोडं सामान हे त्याला आपण कोरडा शिधा असं सुद्धा म्हणतो, हे आपल्याला ब्राह्मणांना दान करायचं असतं. तर बघा, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. आता बघा, जर तुम्ही ओटी ही आपल्या घरातील कुलस्त्रीनेच भरावी, पण काही कारणास्तव तुम्ही ओटी भरू शकत नाही, म्हणजे जर तुम्हाला मासिक धर्म आलेला आहे किंवा एखाद्या बाईचे दिवस हे म्हणजे भरत आलेले किंवा ती गरोदर आहे, अशा वेळेस तिच्या हाताने ही ओटी भरली जात नाही, मग काय करावं? अशा वेळेस तुम्ही अगदी घरातील कुठल्याही व्यक्तीने म्हणजे अगदी पुरुषाने सुद्धा आपल्या कुळदेवीची ओटी भरली तरीसुद्धा चालतं, कारण ती आपली कुळदेवी आहे, आपण तिची ओटी भरू शकतो. आपण एक प्रकारचा तिला मान सन्मान देत आहोत. आपल्या घरी देवी 9 दिवस ही 9 दिवस वास्तव्य करत असते. असं तर देवी कुळदेवी ही आपल्या देवघरात आपण तिचं टाक पुसतो तर ती आपल्या देवघरामध्ये कायम असते. पण या 9 दिवसामध्ये असं म्हटलं जातं की कुळदेवी ही आपल्या घरी येऊन राहत असते किंवा आपल्या घरी आलेली असते. तर अशा वेळेस अगदी घरातील पुरुषाने जरी ओटी भरली तरीसुद्धा चालते, किंवा मग तुमच्या घरात जर कुमारिका असेल, एखाद्या कुमारिका मुलीने जरी ही ओटी भरली तरीसुद्धा चालते, किंवा बिना लग्नाच्या मुलाने ओटी भरली तरीसुद्धा चालते, त्याला काहीच हरकत नाही. तर बघा, या नवरात्रीमध्ये तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की देवीची ओटी भरा. तर मंडळी, तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. बघा, तुमचं एक लाईक मला खूप प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि ही माहिती तुमच्या ओळखीच्या इतरांपर्यंतसुद्धा शेअर नक्कीच करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.